जळगावात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत लखपती दीदी योजनेचा मेळावा पार पडला. विधानसभा निवडणुकीत महिला वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्या केला जातोय. मात्र लाडकी बहीण आणि लखपती दीदी योजना महायुतीला बळ देणार का, पाहूया या रिपोर्टमध्ये. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा आहे. त्यातच आता केंद्राच्या लखपती दीदी योजनेचीही भर पडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जळगावात लखपती दीदी योजनेच्या मेळाव्याला हजेरी लावली.
लाखो बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महाराष्ट्रातील आमच्या भगिनींना सुद्धा कोट्यवधी रुपयाची मदत मिळाली आहे. इस पैसे से लाखों बहनों को लखपति दीदी बनाने में मदद मिलेगी. मेरी सभी माताओं बहनों को बहुत बहुत शुभेच्छा.
महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी केंद्र सरकारकडून ही योजना राबवली जाते. लखपती दीदी योजनेच्या माध्यमातून महिलांना पाच लाख रुपयांपर्यंत मदत केली जाते. महिलांना स्वयंरोजगारासाठी बळ मिळावं असा योजनेचा उद्देश आहे. या योजनेतून महिला बचत गटाशी जोडलेल्या महिलांना आर्थिक सहाय्य केलं जातं. योजनेच्या माध्यमातून महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी एक लाख रुपयांपासून ते पाच लाख रुपयांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज पुरवलं जातं. लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला महिला वर्गाचा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. त्यातच लखपती दीदी योजनेचाही महिला मतदारांवर मोठा प्रभाव पडू शकतो. हाच प्रभाव टाळण्यासाठी विरोधकांनी महिला सुरक्षेचा मुद्दा लावून धरलाय. आधी राज्यातील बहिणींच्या सुरक्षेचं बघा असा सल्ला संजय राऊतांनी मोदींना दिलाय. तर नरेंद्र मोदींनी अत्याचार रोखण्यासाठी महिलांसोबत असल्याचं आश्वासन दिलंय.
सरकारच्या बापाचे पैसे आहेत का? जनतेचे पैसे आहेत. तुमच्या त्या मिंदे गटाच्या बापाचे पैसे नाही आहेत. असं खालून एक महिलेने आवाज दिला, बघा ऐकायला येतोय. एक महिला ने कहा नीचे से, जब पूछा पैसा मिल गया ना, तो बोला कि किसी के बाप का पैसा है क्या? ये जनता का पैसा है, लखपति दीदी का पैसा जनता का है. अब प्रधानमंत्री आ रहे हैं, बात ऐसी है, महाराष्ट्र में एक आंदोलन चल रहा है महिलाओं के महिलाओं की सुरक्षा के लिए. ये जो सब हमारी बहनें हैं, दीदी, उनकी सुरक्षा के लिए, उस बारे में तो प्रधानमंत्री ने अब तक एक लफ्ज अपने मुंह से नहीं निकाला, काढला नहीं.
अपनी बहनों बेटियों की पीड़ा को, उनके गुस्से को मैं समझ रहा हूं. मैं एक बार फिर देश के हर राजनीतिक दल से कहूंगा, हर राज्य सरकार से कहूंगा कि महिलाओं के खिलाफ अपराध अक्षम्य पाप है. दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभवाचं तोंड पाहावं लागलं. विधानसभा निवडणुकीत लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी महायुतीने योजनांचा धडाका सुरू केलाय. लखपती दीदीच्या माध्यमातून पंतप्रधान मोदींनीही यात हातभार लावलाय. आता विधानसभेला महिला शक्ती महायुती सरकारला तारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.